आली सोन पावली आली आली गवर आली सोन पावली ग गौराई सोन पावली.
हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, छान अशी दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि सगळ्या ताईंना गौरी महाभोजनाच्या आणि गौरी आव्हानाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आज सगळ्या ताईंच्या इथं ज्या ताईंच्या घरी गौरी बसतात त्यांची अगदी धांदळ उडालेली असणार आहे. पहाटेच उठून मस्त असे शेण सडा, रांगोळी आणि त्याचबरोबर गौरींचं महाभोजन म्हणल्याच्या नंतर खूप सारे वेगळे वेगळे पदार्थ बनवावे लागतात. आणि पदार्थच नाही, पुरणपोळी हा सगळ्यात एक नैवेद्याचा छान पदार्थ आहे की तो आपल्याला कंपल्सरी घरामध्ये बनवावाच लागतो. आणि त्याचबरोबर जे दिवाळीला फराळ करतो ते सुद्धा. तर तसं तर पाहायला गेलं तर दिवाळीचा फराळ आपण अगोदरच गौरी बसवायच्या अगोदरच दोन दिवस आपली तयारी असते, आदल्या दिवशी किंवा मग दोन दिवस अशी. तर मग आज कुठंतरी थोडंसं असं वाटायला लागले की गौरी बसवल्यासारखं किंवा कुठंतरी काहीतरी सेवा घडल्यागत असं वाटायला लागले. नाही तर काल तर असं काहीच वाटत नव्हतं, पण आज सकाळपासून जरा थोडीशी गाणी वगैरे लावून दिली टी व्हीला तर अगदी मस्त वाटतंय. छान असं सगळे नैवेद्याचे ताटं भरलेत पहा इथं, जेवढं होता होईल तेवढं थोडंसं काही बाहेरून पण आणलं, कारण बिना नैवेद्याचं तरी कसं ठेवावं. आणि काही ताई म्हटलं की फक्त पाटावरतीच फक्त मुखवटे बसवायचे होते, ह्या वर्षी उभं नसत्या करायच्या, पण तसं नाही जमत ताईंनो. काय आहे की आम्ही ब्राह्मण काकांना पण विचारलं, पाटावरती जर बसवलं ना तर ते कायम तशाच पाटावरती बसावं लागतात. आणि ते जर सुतकात जर झालं तर, आता हे काय सुतक नाहीये, दहा दिवस म्हणजे आता तीन महिने होऊन गेले ना अक्कांना, तर मग ब्राह्मण काका म्हणले की नाही, तुम्ही व्यवस्थित जशा उभ्या करता जसं करता तसंच करा. काय होईल की तुम्ही आता जर बदलायला गेले उगाच खा नुसते मुखवटे पाटावर वरती मांडले तर मग ते तसंच करावं लागल. त्यामुळं मग जसे आम्ही पहिल्यापासनं करतोय तशाच पद्धतीने केलं, फक्त थोड्याशा साध्या पद्धतीने केलं. सकाळ सकाळ आरती पण थोडीशी आम्हाला मदत करू लागत होती, पुतणीच आहे आमची ती. तर मग थोडंसं इथं चाललंय, मी करत होते पुरणपोळीचा स्वयंपाक स्वातीने, आणि तिने म मस्त असं छान सगळं देवीचं सजवलं, हार फुलं गजरे, त्याच्याशिवाय तर शोभा नाही. आणि छान असे गजरे पण घालून घेतले महालक्ष्मी मातेंना आपल्या, रांगोळी वगैरे. आणि आज बाहेर पण सकाळ सकाळ पा वातावरण घडीत लगेच चेंज होतं, कधी खूप सारा पाऊस येतो, एकदम पाणी एक एक टप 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 गळूस तर, आणि परत पुढच्या पाच मिनिटामध्ये लगेच ऊन पडतं. म्हणजे असं सध्याचं वातावरण चाललंय. आणि त्याच वातावरणामुळे पिकांची इतकी नासाडी हो होते ना, मनीषताई सुनीताई सांगत होत्या, इतकं म्हणजे खूप फवारण्या माराव्या लागतात. फवारणींचंच खाणं आजकाल झालेलं आहे, सगळ्या औषधांची फवारणी. अगोदर असं नव्हतं, नॅचरल पद्धतीने सगळं उगायचं, फवारण्या जास्त मालांवरती मारल्या जात नव्हत्या, शेतकरी मारत नव्हता. पण आता विलाजच नाही राहिला त्या गोष्टींना. वातावरणाचं असं लगेच घडीत बदलतं ना, दहा मिनिटात वातावरण चेंज होतं आणि त्याच वातावरणाने शेतकऱ्याच्या मालांचं इतकं नुकसान होतं. आता इथे एक पाहता ना तुम्हाला दाखवते, आमचा रुद्र दोन तीन दिवस झाला घरीच आहे. आज जरा तब्येत बरी आहे तर लगेच उड्या मारायला लागला त्या दिवशी, त्याच्यामुळेच आपला व्हिडिओ पण आला नव्हता. तर टी व्हीला गाणे लावून दिले तिथं गौरींच्या आपल्या. तर बाबांचं आमचं मस्त डान्स करायचं काम चाललंय, त्यांना फार आवडतं. त्यांनी मला पाहिलंच नाही येत ना, मी चोरून व्हिडिओ घेत होते रुद्रचा आणि बाबांचं दोघांचं. म्हणजे किती माणसाचा मूड चेंज होतो ना अशा काही गोष्टी घरात असल्याच्या नंतर. पहा ना, म्हातारा माणूस आहे, त्यांना काय कळतंय, पण छान असा देवघरामध्ये बसलाय, गाणे लागलेत छान आणि मस्त आपलं ते बसल्या बसल्या त्यांचा एन्जॉय चालू होता रुद्रचा आणि त्यांचा. अगोदर ते एकटेच करत होते आणि मग रुद्रने त्यांना पाहिल्याच्या नंतर रुद्रने पण डान्स सुरू केला आणि मग दोघांचं काय बसल्या बसल्या सुरूच होतं. म्हणजे असे काही जे सणवार असतात ना ते आपल्या मनाला किंवा आपल्या डोक्यातलं काही टेन्शन असं थोड थोडक्यात आपण म्हणतो ना रिफ्रेशिंग ड्रिंक, त्या त्या टाईपचं हे काम करतं. म्हणजे एक थोडंसं आपल्याला एखादा सण आला तो आपण छान पद्धतीने साजरा केला ना की तिथून पुढं थोडासा आपला मूडच मस्त होऊन जातो, एकदम फ्रेश होऊन जातो. काही थोडंसं टेन्शन वगैरे असलं तर ते सगळं विसरून, हा टेन्शन आपण विसरत नाही पण ते ठराविक काला तेवढ्या टायमापर्यंत छान असं घरात वातावरण फ्रेश होतं आणि आपलं मनही फ्रेश होतं. मस्त असे दोन्ही गौरींसाठी पहा नैवेद्याचं ताट सजलेलं आहे. पुरणपोळीचं जेवण बनवलंय. म्हटलं आता काही कुणी काही म्हणू, पुरणपोळीच्या नैवेद्याशिवाय काही हे नाहीये, अधुरच वाटणार सगळं करायचं आणि ते का नाही. इथं आपले चिंटू साहेब बघा कसे बसलेले आहेत, अगदी गौरींला पाहत टीव्हीला गाणे लागले ते सुद्धा पाहतेत, काय चाललंय नेमकं आज यांचं, वेगळं काहीतरी दिसतंय चिंटूला सुद्धा. त्याच्यामुळे तो सुद्धा मस्त दरवाजात येऊन अगदी खाली मान हे करून समोर गाणे लागलेले ऐकतोय पण आणि आमचं काय चाललंय ते पण पाहतोय. तर आता दोन सुवासिनी आम आपल्या म्हणजे आमच्या इकडं तर दोन घालतात पहिल्यापासनं, दोघींच्या दोन सुवासिनी बोलून घालतात. आता दरवर्षी खूप मोठा आपला भंडारा असतो, पण ह्या वर्षी आपण तसं काहीच केलेलं नाही, अगदी कुणालाच बोलवलं नाही पाहुण्यांना. वाटत होतं की नंदू मावशीला आणि मम्मीला बोलवावं, पण म्हटलं नको. मग त्यांना दोघींना बोलवलं की बाकीचं कुणी पाहिलं किंवा कुणाला कळलं तर ते म्हणतील मग आम्हाला नाही बोलवलं, आम्हाला नाही सांगितलं. वाटतं ना वाईट, तर जवळचे जे एक तर धरायचं तर मग सगळ्यांना धरायचं, नाहीतर मग असं कुणालाच नाही. म्हणजे एखादा कार्यक्रम असला की सगळ्यांना सांगायचं आणि मग जर नाही सांगितलं तर मग कोणालाच नाही सांगायचं. म्हणजे कसं असतं, राग नको यायला, आपण जवळच्यांना सांगायचं. म्हणजे सगळे जवळचेच असतात, पण समजा मोजक्यांना सांगितलं तर बाकीच्यांना वाटतं अरे त्यांना बोलावलं ना आम्हाला नाही. त्याच्यामुळे मग तुमच्या दाजींचं आणि माझं पण असं आहे की काही कार्यक्रम जर करायचं ठरलं तर खरडून सगळे सांगायचे, सगळे म्हणजे जेवढे आपले रिलेटिव्हजमध्ये यायचे तेवढं सगळ्यांना सांगायचं, नाहीतर मग एकदम साध्या सिंपल पद्धतीने घरातल्या घरात करायचं.
राम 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 हरे हरे.
Hare Krishna Hare Krishna Krishna Krishna.
Fresh मकाचे कणसं कुठून घेऊन आले तुम्ही?
हे आस्तागाववरून आणले.
हा, कोणाच्या इथून असतं गावावरनं?
आस्तागाव. ते काळे आहेत, आपले काम चालू आहे ना त्यांचे.
हा, हे कोणते आहेत? देसी आहे का हे? म्हणजे गावरान येतं हे ना?
हम्म.
वाव. ऐका ना, तिथं किचनवर नका ना, मी आत्ताच साफ केले बघा, वल्लचे अजून.
हम्म.
मग तिथं नका राडा करू, मी देते तुम्हाला सोलून.
थांब एक मिनिट, एक एकदा एका जागेवर होईल का? ते आपले काळे साहेबांचं काम नाही चालू का आस्तागावला?
हम्म. हम्म.
त्यांचे ते त्यांचे शेजारी शेजारचे भाऊ की शेजारी त्यांनी दिले.
हम्म, हे हे बॉईल करून भारी लागते ना, आणि तसे पण, कारण हे देशी आहेत म्हणजे गावठी आहेत.
बाजूलाच छान लागतील कर.
मग लिंबून ते लिंब लिंबू संपला आता.
आणता येईल त्याला काय बघ, केवढं हे बी.
हम्म, आता पोळी खायची पुरणपोळी, तर ते क- मकाचं कणीस आणलं, पाया पडायला आले घरी आणि अं, म्हणले की नाही मला कणीसच खायचं, आता कणस सोलायला लागले इथे येऊन हाताने, नाही तर पोळी किती छान लागली असती बरं आता.
पोळी संध्याकाळी खाऊ ना.
हा
संध्याकाळी.
छान आहे बरं कणस, सगळीकडे तुम्ही आता पसारा करून ठेवला.
काय ते चांगलं ठेवते, जाळी जाळी ठेव, चल.
चांगल्यासाठी पसारा का? बाहेर घासायला नेलेत सगळे भांडे, मी आता इथं पुसत होते.
आणते लवकर.
बघूया काय करू, बॉईल करू काय करू सांगा.
नाही, हे करू ना.
तर चला सगळं आवरलंय आता फायनली. सकाळी कामाच्या गडबडीमध्ये काही व्हिडिओ घ्यायला जमलं नाही, एवढं घेतलाही नाही. जर म्हणलं काय आता बाहेर सकाळ सकाळ झिमझिम सुरू होती, पाऊस सुरू झाला होता आणि लगेच उघडला, नंतर उघडला, मग उघडल्याच्या नंतर नंतर मग थोडीशी जोळशी पुढे रांगोळी वगैरे काढली आणि अगोदर तर लगेच सुरूच झालतं.
उघडला पण लगेच.
सकाळ सकाळ उठलं त्यावेळेस ऊन पडलेलं, आभाळ चांगलं फ्रेश होतं, पण नंतर मात्र हा
थांबा थांबा, आम्हाला बोलू द्या.
मी सायकल चालत होतो, मी रेस कंप्लीट केली.
हा ना,
हा का
लय लय फुल स्पीड मध्ये सायकल चालत होतो मी.
हा ना,
बरं बरं.
हा.
तर सकाळी आभाळ जरा खुललेलं होतं त्यावेळेस असं वाटलं नाही यायचा पाऊस, पण नंतर मात्र आला आणि परत पुन्हा उघडला.
बस एवढंच बोलायचं.
मग सकाळी दोघी दोघींनी पटापटा पटापटा स्वयंपाक आवरला आणि मग मनीषाताई सुनीता ताईलाच बोलवलेलं होतं सुवासिनी जेवायसाठी, कालच आम्ही सांगून ठेवलं होतं, पण त्यांना मात्र अचानक सावडीने जावं लागलं. आता सावड म्हणल्याच्या नंतर कसं आहे की शेतामध्ये रोजानी जाण्यापेक्षा एकमेकींच्या शेतामध्ये एकमेकी जण जाऊन म्हणजे करू लागतात. आपण कसं मदत म्हणून, म्हणजे मदत म्हणजे एक दिवस बाई तू माझ्याकडे आज कामाला ये, मग तुझं ज्यावेळेस काम निघेल त्यावेळेस मी तुझ्या शेतामध्ये कामाला येते, असं जसं दिवाळीचं फराळाचं वगैरे असं ब मिळून मिसळून करतो तसंच त्यांचं.
मदत
मग त्यांना बोलावणं आलं, त्याच्यामुळे दोघींनाही जावं लागलं. तर नाही म्हणता येत नाही, कारण आपल्या वावरात म्हणजे त्यांच्या वावरात काम केलं गेलेलं असतं त्यांनी पहिले, आणि ऐन टायमाला मग त्यांनाही नाही म्हणता आलं नाही. मग त्या गेल्या. मग नंतर मग पल्लवी जाऊबाई आपल्या तुम्हाला माहितीच आहे, त्या आल्या होत्या. त्याच्यानंतर अजून दुसऱ्या एक ताई आलत्या, तर मग ते त्यांचे जेवण वगैरे झाले झाले हा जाऊ पाहिजे त्या पण.
ताई नाही, ती पण जाऊ बाई दिलं
तर दोघी पण आलत्या. बाकी तर कुणाला म्हणजे आता आपलं यावर्षी सगळे शांत आहे, त्याच्यामुळं काही नाही. घरातल्या घरातच पुरणपोळीचा नैवेद्य आज बनवला,
आता कुणी काही म्हणू बाई ताईंनो, व्हिडिओ थ्रू व्हिडिओ खाली म्हणू किंवा कुणी काही म्हणू. आता कुणी म्हणलं पाटावरती बसवायच्या, उभ्या नाही करायच्या, कुणी म्हणलं पुरणपोळीचा नैवेद्य नाही दाखवायचा, भाजी भाकरी भाकरीचाच दाखवायचा. पण कुठंतरी हे मनाला नाही पटलं पाहिजे स्वाती. मी म्हणलं काही कमेंट येऊन दे, कुणाच्या किती निगेटिव्ह येऊन दे, कुणी काही म्हणू, पुरणपोळीचा नैवेद्य आपण सगळं करतोय, ठीक आहे. माणूस गेल्याच्या नंतर आपण खातो पितो हिंडतो फिरतो हसतो, सगळे जे कामं होते. आणि मग देवाचंच करायला मला का कळत नाही की मग ते हे नाही करावं ते नाही करावं. हा आम्ही जास्त दरवर्षीप्रमाणे जसं की आमचे कार्यक्रम असतात, डीजे असतो, दोनशे तीनशे चारशे चांगला चारशे पाचशे माणसाचा गेल्या वर्षी स्वयंपाक असतो, सगळे नातेवाईक येतात, भंडारा असतो.
म्हणजे भंडारा असतो.
पण मग ते नाही केलं आम्ही. पण पुरणपोळीचा नैवेद्य मात्र ताईंनो केला बाई. आता कुणी काही म्हणा, माफी असावी, पण देवाला नाही आपण, कारण आपण दरवर्षी एवढं त्याच्यापासूनच आपल्याला सगळं हे आणि तेच नाही करायचं म्हणल्यावर उपयोग काय.
हा
मी स्वातीला सकाळी रात्रीच म्हणलं कुणी का कोणाला काही म्हणू दे, कोणाला काही बोलू दे, नुसत्या भाजी भाकरीवर तर आपण वाट नाही ना लावू शकत बाई पुरणपोळीचा.
एक तर वर्षाचा एकदा सण असतो, एकदाच येतो. मग आपलं केलं सकाळी सकाळी पटापटा पटापटा दोघी दोघीने सगळं आवरलं, स्वयंपाक झाला मस्त. आणि आज वातावरण एवढं म्हणजे फ्रेश झालंय ना घराकडं घरातलं, कारण की यांच्याकडं असं वाटतंय बघतच राहावा, कारण हसरा चेहरा, त्यांचे हसतमुख, म्हणजे ते घरातलं एक जे वातावरण असतं ना ते एक प्रकारचं सगळं लगेच बदलून जातं. कारण हे जे सण उत्सव हे जे लावलेले आहेत ना ते खरोखर मी म्हणते ज्याने लावले त्याने लय विचार करून लावले असते, म्हणजे मी असं म्हणते, बाकी मला काही हे नाही.
म्हणजे काय असतं कामाचा आपल्याला किती व्याप असला ना, त्या कामाच्या व्यापातून असा एखादा सण असला का आपल्याला कसं पहा काहीतरी असं मोटिवेट केल्यासारखं किंवा मग उत्साह निर्माण होतो पुढच्या याला.
कारण की हा हा उत्साह निर्माण होतो असं एक प्रकारचा.
त्याच्यामुळे हे खरंच विचार करून पहिल्यापासून लावलेले आहेत, थोडस बूस्ट भेटल्यागत होतं माणसाला, बाकी काही नाही.
हा पण हे बरं होतं जरा नाही का, सण बिन साजरे गेले तर सगळ्या घरातल्या माणसाची एकी होती, सगळे मिळून फोटो काढणं हे होणं, किंवा मग एक रोजच्या कामातून वेगळा काहीतरी दिवस निर्माण होतो की बाई आज हा सण आहे, आज तो आहे, मग आज हे करायचं ते करायचं, म्हणजे असं या गोष्टी होत्यात. तर चला आता सगळं आवरलंय, आता त्या पण गेल्या, जेवण केलं त्यांच्यासोबतच, मग त्या बसल्या त्या आम्ही म्हणलो आम्ही हा
अक्कांची लय आठवण आली पण आज, कारण अक्का आहे ना हे अशा ज्यावेळेस आम्ही सगळ्या गौरी सजव सजवतो ना तर त्यावेळेस त्या अशा पुढे येऊन बसायच्या हात जोडून आणि इतकं टक लावून पाहत बसायच्या ना, म्हणायच्या बघ ना किती छान दिसते, बघ ना त्यांचे नाका किती सरळ येतं, कानात गळ्यात किती रूप हे हे करून आलं, बोलणं त्यांची दिष्ट काढा ग, म्हणजे अशा म्हणत राहायच्या. कंटिन्यू बसायचे दोन दोन तास. आम्ही म्हणायचं बस अक्का आता पाहिल्या नाही म्हणजे मला त्यांच्या पड त्यांच्या समोरनं मला उठच वाटाना नाही का कसा ती.
हा तर मग आता कालपर्यंत आम्हाला जरा वाटत होतं मोकळं मोकळं, पण आज ज्या वेळेस पूर्ण भरलं त्यावेळेस एकदम सिंपल आणि सोबर पण एकदम छान वाटायला लागलंय, म्हणजे भरून गेलंय सगळं.
तरी माझं काही मन भरलेलं नाही बरं का स्वाती.
हा पण घर असं भरल्या भरल्यासारखं वाटायला लागलं. तर मग आता म्हणलं चला, तरी अजून बरंचसं काम पडलंय बरं का. आता भांडे वगैरे किचन वगैरे साफ झाले, पुन्हा डबल पोछा मारून झालाय सगळ्या घरातला, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणल्याच्या नंतर सगळ्या परत पसारा होऊनच जातो. आता मला असं वाटतंय आजचा जो दिवस आहे, ज्यांच्या घरी गौरी बसतात त्यांच्या घरी आज खूप धूमधाम मस्तपैकी मंगळागौरीचे खेळ, हसी मजाक, धिंगाणा, ननंद भावजायचा सगळीकडे चालू असेल.
राडाच राडा होत्या सगळ्या. मी जणी सकाळी पल्लवी त्या पण म्हणल्या आता पुढच्या वर्षी आपण खूप छान करू बरं का ताई, कारण मागच्या वर्षी म्हणजे आता गेल्या दोन तीन वर्ष सगळेजण मिळून करतात, तर त्यांना सुद्धा असं हे वाटायला लागलं की महिनाभर अगोदर अगोदर आपण तयारी करायचो.
आणि हा, आणि ते आपल्या आपली गायत्री आणि अजून एक वसु वसुंधरा, तर दोघी जणी छोट्या छोट्या येतात, पाचवीला आणि एक सातवीला येतात.
छोटी मुलगी
त्यांनी दोघींनी गाणं पण शोधून ठेवलं होतं की म्हणले याच्यावर ह्या वर्षी आम्ही आता डान्स करणार मंगळागौरीच्या खेळामध्ये. पण चला लेकरांचा पण मूड आपण सगळ्याच, तर असो. तर आता हा
मंगळागौरीचे महालक्ष्मी म्हणजे सगळेच मिक्स आपण म्हणजे असं घेत असतो, कारण श्रावण याच्यात नाही आपल्याला जमत, तर मग याच्याच याच्यामध्ये आपण गेले दोन वर्ष झाले करत होतो.
घेत होत.
पोळ्या करावा नाही वर्षभर घरात म्हणते, पण आता हा एक सण असा आहे की याला पोळी पुरणपोळीचा नैवेद्य बाकी सगळं चालतंय हो.
हम्म.
दिवाळी असो, बैलपोळा असो किंवा मग संक्रांती असो, दुसरा कोणताही सण असो, त्याला आपण बाहेर आणून ठेवलं तरी चालतं. पण ह्या याला असं की घरात पुरणपोळी दाखवावीच लागते ना. आता हे जे फराळाचं वागताय तुम्ही, हे पहिल्यांदा जसं बसवतोय ना, हे फर्स्ट टाइम असेल की आम्ही बाहेर आणून मांडलंय, नाहीतर कधीच नाही, घरीच आम्ही बनवून म्हणजे हे करायचं. पण आता पहिल्यांदा असं झालंय की बाहेर आणून ते ठेवावं लागलंय त्यांच्या पुढे. घरी बनवण्याचा एक आनंद वेगळाच असतो, विकत मग सारी दुनिया मिळते, पण आपण जे घरी बनवतो त्याच्यामध्ये एक सुख वेगळंच असतं, आपल्या हाताने आपण शुद्ध याने बनवलेलं असतं ते आनंद.
हा, आनंद वेगळाच असतो ते बनवण्यात, ते नैवेद्य ठेवण्यात म्हणजे वेगळं असतं.
आणि हे पण बनवलं असतं आम्ही, पण म्हटलं नको नाही का, जाऊ दे आणता येईल, आपण पुरणपोळीचा करूयात म्हणलं.
हा
बाकी काही कुणाला बोलवलं नाही, दोन सुवासिनी घातल्या फक्त जेवायला दोघींच्या आणि घरच्यांसाठी बस एवढं. म्हणजे असं एक नऊ दहा पोळ्याचंच फक्त हे केलं, तर बाकी काही कुणी एवढ्या खाल्ल्या पण नाही, एक एक दीड दीड, पण सुवासिनी मेन होत्या घालणं. काय आपण पुऱ्या पण केल्या असत्या तर पण ते पुरणपोळीचा मान आहे ना, मान असतो ना.
हा मान आहे ते गाणे पण बा बरं, गौरा आली माहेराला भाजी भाकर जेवायला पुरणपोळीचं बरंच काय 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 गाणे येतं बघा त्याच्यामध्ये आहे. तर चला असं मस्तपैकी त्या पण जरा वेळ बसल्या, जेवलो त्या पहिले त्यांना म्हणलं तुम्ही बसा, तर म्हणलं नाही नाही सोबतच बसू. म्हणलं नाही अगोदर तुम्ही दोन दोन घास खा, कारण तुम्ही सुवासिनी म्हणून जेवायला आलेले आहे, आणि नंतर मग आम्ही बसतो बरं तुमच्यासोबत. मग बसलो, भांडे तसेच पुढं जेवल्याच्या नंतर पुरण काय होतं काय माहिती बाई ताईंनो, हा सुस्ती ती डायरेक्ट माणसाला, म्हणजे पोळी खाल्ली की असं का होतं काय माहिती, आपल्या बाबतीत होतंय की सगळ्यांच्या बाबतीत होतंय काय माहिती,
पुरणपोळी खा, माझ्या डोळ्यावर झापडी यायला लागल्या, मला झोप यायला लागली. नाही बाई मला होतं, मला पुरणपोळी खाल्ली का मला डायरेक्ट एक तास झोपावं लागते अशी. काय माहिती बाई नाशाचं हरभरा जाड डाळीत काय असतं ग,
काय माहिती बाई काय असतं. तर मग बसलो जरा वेळ गप्पा मारल्या, मग त्या गेल्या, आता भांडे वगैरे सगळे घासले, किचन बिचन साफ झाले.
आता झालंय बाई स्वाती, मला काही म्हण, मी आता एक तास झोपणार आहे, मला काही झोप आगाला आता.
हम्म झोप बाई तुम्हाला आता कपडे बिपडे धुवायचेत लई, रूम आज झाडू सुद्धा मारलं नाही वरच्या रूम मध्ये.
माझी तीच गत आहे.
सकाळ सकाळ सगळी गडबड गडबड झाली, कारण खालीच नादी लागलो आणि त्यात पाऊसही बाहेर चालू. सकाळ सकाळ मुलं गेले,
वरती झाडू पोछा काहीच नाही झालेलं, सगळं तसंच.
हा खाल्ले खालीच सगळं आवरले. म्हणलं चला जाऊ द्या आता खालचं घेऊयात आवरून, कारण सकाळ सकाळ मग परत सगळं देवीचं पण व्यवस्थित झालं पाहिजे. रोजचे काम जे असतात ते बरोबर आपले होते, टाइम ठरलेला असतो ते होते, पण एक्स्ट्रा काम सकाळ सकाळ आले की मग थोडाफार मागं पुढं उशीर होतो. पण जाऊ द्या बरोबर द्या, आपलंच घर आहे आणि कसं आहे, एखाद्या दिवशी झालाच झाला उशीर, काय काय फरक नाही पडत. कधीतरी असं हा, कधी असं कधी तसं. चला असं दिवस आपलाच आहे, दिवस आपला रात्र आपलीच आहे, करावा तेवढं काम आपल्याला जावं वाटन तेव्हा काम बी आपलंच आहे.
ते कवा केलं तरी जमतंय काम, आपला दिवस आहे, आपला रात्रच आपलीच आहे.
हा तर चला आता.
छान दिसतात बघा ना ताई, आमच्या गौरी पहा छान दिसतात की नाही मस्त.
हा
दृष्ट पण त्यांची काढावाच लागेल आता संध्याकाळी आरती झाल्याच्या
हा आता संध्याकाळी आरती वगैरे करून सगळं मग हे करून घेऊ, मस्त दिष्ट काढून घेऊ त्यांची मस्त. म्हणजे आज चेहऱ्यावरच हास्य बघा त्यांच्या किती आलेलं आहे त्यांच्या चेहऱ्यावरती. नाहीतर मग उद्या पहा, उद्याच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला परत तुम्हाला परत दाखवीन, म्हणजे आपोआप फरक दिसतो चेहऱ्यामध्ये.
सुकतो चेहरा.
हा तर तसं सकाळ सकाळ टीव्हीला वगैरे गाणे आम्ही लावून दिले होते मंगळागौरीचे. आता बघ
आमच्या बाबांनी कसा डान्स केला तुम्ही पाहिलं तसं ना अगोदर. बाबा आमच्या अक्का बाबा हे हे असं बाकी नाही काही, पण हे असं गौरींना बसवल्यावर लय खुश होते बाबा पण आमचे. बघितलं ना सकाळ सकाळ कसे करत, त्यांना वाटलं कोणीच नाही, मी तिथून गपचूप व्हिडिओ काढला. इकडून पण गाणी लावली होती, एकटे त्यांचं रुद्राचं चाललं होतं. आणि अक्का जर असतं आता इथून उठल्याच नसत्या, आज दिवसभर इथून बसून राहिल्या असत्या, खाल्लं पिल्लं असतं, परत इथेच येऊन झोपले असते, परत उठले असते. दोन तीन दिवस ते त्यांच्या पुढेच बसून राहायचे. त्यांना लय आवडायचे ते दोघी पण, इतके आवडायचे. आणि त्यांचं सगळं म्हणजे बघ ना किती छान आहे हे, किती छान आहे ते, किती छान आहे. पण काय आता ते आठवणीतच फक्त.
आज रुद्र स्कूलला नव्हता गेला, कारण दोन तीन दिवसापासून त्याची तब्येत खराब आहे. आता आज जरा बरा आहे, आता उद्यापासून जाईन स्कूलला. आणि आमचे ध्रुव शेठ गेले होते, ते म्हणला तो नाही गेला तर मला पण नाही जायचं म्हणलं, अजिबात म्हणलं अजिबात जमायचं नाही, कारण आता एक्झाम जवळ आलेली आहे.
आम्हाला आमचा एक शाळा
हा आणि दोघ जण घरी असले की एवढे भांडणं मिटवता मिटवता म्हणलं एक तर आज काम आहे बाबा जास्त, तुम्ही दोघ जण जर भांडण ते करत बसले तुमचं मिटवावा, तुमची रडारडी कडाकडी मिटवावा का माणसाने काम करावं म्हणलं निघ शाळेत आपलं. मग त्याला दिलं पाठवून.
नाही जायचं म्हणत होता.
हा आणि आता काम आवरलंय म्हणा, आता आलाय स्कूलमधून आलाय. आणि ते बघा दोघ जण तिथं झोपलेत बाजीवरती, तुम्हाला आता दिसत नसेल लांबून, तिथं निवांत आहे बघा बाज आहे आणि बाजीवरती आराम चाललाय त्यांच्या दोघांचा. अजून त्याला आता जेवायला घालायचंय, स्कूलचा ड्रेस बीस सगळं तसंच आहे साहेबांचं. तर हे पहा आता आता मी गपचीप आलेले आहे, दोघ जण बाजीवर झोपले. काय करता रे
थोडा वेळ सायकल चालवली, आता परत सायकल चालू कर.
असं? खोटं नाही बोलायचं. काय करीत होते तुम्ही? मोबाईल बघत होता. शाबास, खरं बोलला ते ते मला आवडलं. नाहीतर मग आहे ना एखाद्या वेळेला काय <laughs> करते, मोबाईल लपून ठेवतो ते उशी खाली, सापडता सापडत नाही. आणि मग मला मग विचारलं का म्हणतो मी काहीच नाही केलं, असं करतो. चला घ्या मोबाईल घरात आणा, म्हणजे मोबाईल बघून मग दोघांनी बाजीवरती आराम चालला होता काय.
ये मी चाललो सायकल खेळायला.
हा जा, काय जेवण करायचंय अजून बाळा, जा मग.
नाही, मी चाललो.
आज सगळ्यांना जेवण द्यायला लय उशीर झालाय, कारण की जोपर्यंत ने महाप्रसाद महानैवेद्य देवीला दाखवत नाही तोपर्यंत कुणाला दिलं नाही आम्ही. आज आज स्वीटीला, चंदन कस्तुरीला कुणालाच नाही दिलं. तर पोळी हा प्रकार आहे ना आमच्या घरामध्ये, म्हणजे म्हणजे यांना प्राण्यांना तर लय आवडतो. चंदन कस्तुरी सुद्धा आमची पोळी इतकी खातेत ना मोठू गुटू गुटू, आणि स्वीटी आणि हा पण बारको चिंटू त्याला पण लय आवडती, लय म्हणजे लय. उरल्या सुरल्या चंदन कस्तुरीला टाकलेला असल्या का ते चिमण्यांना पण त्या पण बिचारा खात्यात. सगळ्यांनाच पोळी लय आवडते, आर्यनला, ध्रुवला, रुद्रला, भले ही गुळवणी सोबत नका का खायना, पण तसं मात्र त्यांना लई म्हणजे कोरडी का व्हायना नुसते गरम गरम जर लाटून दिली तर लय आवडती. हे बघा, पडलीच का तू खाली? <laughs>
झोपू द्या अर्धा तास, इथं पोळ्या नाही पचायच्या तशा, झोपू दे मला अर्धा तास.
झोप आई झोप. तर चला,
इथं आमच्या ध्रुवबाळाचं जेवण चाललंय, सगळ्यांचे जेवण झालेत, स्वीटी सिम्बा सहित सगळे. स्वीटीचंच नाव, हा ही स्वीटी, ती एक स्वीटी आपली गेली. तर एका आत्ता जस्ट व्हिडिओ सोडला थोड्या वेळापूर्वी, एका ताईंनी खूप सुंदर अशी कमेंट केली की खूप छान केलं मुलींना तुम्ही, पण गौरी आणताना त्याच्या डोक्यावरती थोडासा कपडा किंवा आणल्याच्या नंतर घरामध्ये मग पाटावरती ठेवून चहा दुधाचा नैवेद्य लगेच उभा करत नाही.
आता कपड्याचं आहे ना आपल्या विसरलंच ताई, आमच्याकडून विसरलंच, गडबडा गडबडा नेमकं काय भुरळ पडली, काय काय झालं, पण ही लक्षातच नाही ह्या वेळेस आम्हाला.
हा ताई. आणि आणि दुसरी एक गोष्ट की चहाचं आणि त्याचं ना की जसं आम्ही लहानपणापासून पाहत आलो की डायरेक्ट घरामध्ये आणवतात, बसवतात आणि मग चहा पाण्याचा नैवेद्य, चहा देतात अगोदर चहा पाणी आणि त्याच्यानंतर मग पोह्याचा नैवेद्य देतात. संध्याकाळी बाजरीची भाकरी आणि मेथीच्या भाजीचा नैवेद्य असतो. आणि दुसऱ्या दिवशी महाजेव महाभोजनाच्या वेळेस पुरणपोळीचा. पण ताई तुम्ही म्हणतात ते पण बरोबर आहे की आले आले लगेच उभं करत नाही ना, पण आम्ही जसं पाहिलं लहानपणापासून आम्ही तसंच करतोय. पुढच्या वर्षी नक्की आम्ही काय करू, अगोदर इथे पाटा पाटावरती मुखवटे मांडू, चहा पाण्याचा नैवेद्य देऊ आणि मग बसू. कारण तुम्ही सांगताय ते पण त्याच्यात पण काहीतरी असू शकतं आणि म्हणजे करत पण असेल ना तसं पण है ना.
करत असतील. मग आम कसं आहे आता गाव बदललं तशी भाषा बदलती, रूढी परंपरा सगळंच काही चेंज होतं.
आणि कपडा आमच्यात पण टाकतात, पण आम्ही विसरलो.
हम्म
म्हणजे खरं सांगायचं म्हटलं तर ते कपडा बाहेर नेलेला तसाच राहिला तो साईडला आणि तो टाकायचाच विसरलो. आम्हाला थोडंसं सकाळपासून हेच झालं, म्हणजे परवापासून थोडंसं ते एक मनामध्ये चुटपुट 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 खंताना त्याच्यामध्ये ते थोडंसं असं भुरळ पडल्यागतच झाले. ते आम्ही डोक्यावरती ब्लाऊज पीस टाकायचं विसरून गेलो, असं झालं. पण पुढच्या वर्षी नक्की लक्षात ठेवू, आणल्या आणल्या अगोदर पाटावरती बसून चहा पाण्याचा नाश्त्याचा नैवेद्य आणि मग त्याच्यानंतर बसू. कारण त्या म्हणतायत ना की आल्याला लगेच उभं करत नाही, थोडासा विसावा देतात.
हम्म
तर तशा पद्धतीने ते पण ताई तुमचं म्हणणं बरोबर आहे, पुढच्या वर्षी करायला काही हरकत नाही का नाही, त्याच्यामध्ये
हा मग काय, कारण तेवढं उलट चांगली गोष्ट आहे. जे माणूस जास्त जास्तीत जास्त त्यांची सेवा घडल, जास्तीत जास्त करू तेवढं चांगलं आहे.
चांगलंच आहे. आणि त्यांच्या आशीर्वादाने खूप खूप चांगलं झालंय.
तर करू नेक्स्ट टाइम नक्कीच.
म्हणजे एक वेळ अशी होती नाही का कसं म्हणजे आपल्याला आम्हाला हौस एवढी होती ना दोघींना की आम्ही म्हणजे तीन तीन चार चार महिने अगोदर ब्लाऊज स्टिचिंगचे पैसे साचवायचो किंवा कुठं कशाचे क्लास घे त्याचे पैसे साचवायचो तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये तीन चार महिन्यामध्ये. आणि मग त्याचं सगळं आम्ही गौरींसाठी डेकोरेशनचं सामान, कुठं ज्वेलरी, कुठं काय कुठं काय, म्हणजे असं घेऊन यायचं दोघी जणी आम्ही स्वतः पैसे साचवून. म्हणजे त्यावेळेस
आता आता आपल्या व्हिडिओमध्ये आपला जंगल विला दिसतो, गारामध्ये दारामध्ये फोर व्हीलर दिसतात, सगळं काही म्हणजे संसारामध्ये ज्या गोष्टी लागणार आहे, जे शौक आहे ते सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतं. पण एक वेळ अशी होती की म्हणजे एकदम लहानपण तर आमचं गरीब परिस्थितीतूनच आलेलो आहे. लहानचे मोठे आम्ही एक मिडल क्लास फॅमिलीमध्येच झालेलो आहे. एक छोटीशी रूम होती, त्याच्यामध्येच लहानचे मोठे झालेले आहे, बहीण भावंड आमचं. आणि लग्न झाल्याच्या नंतरही एक सिच्युएशन अशी होती.
म्हणजे मध्यम अशी आलती की आमच्या अक्कांच्या याच्यामुळं की आम्ही ह्या गोष्टी सगळ्या काही त्यांच्यासाठी
हा
पाणी.
नव्हतं करू शकत, पण तरी पण आम्ही काही ना काही करून तीन चार महिने अगोदर थोडेसे कुठं ब्लाऊज स्टिचिंग कर, कुठे मेहंदीचे क्लास, कुठं केकचे क्लास, कुठं रांगोळीचे क्लास, म्हणजे हे तर आमचं कंटिन्यू चालायचं.
आणते
पण ते पैसे आम्ही काय करायचो, दोन तीन महिने अगोदर साचून धरायचो आणि मग ऐन गौरी गणपतीच्या वेळेस आम्ही त्यांना तो सगळा खर्च करून टाकायचो. तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये लय जाडे होता आपण नाही आशीर्वादाने.
हा, पण त्यांच्या म्हणजे आशीर्वादाने आजचा दिवस आमच्यासाठी म्हणजे एवढा खास आहे. भरपूर भरभरून त्यांनी मोकळ्या हाताने दिलंय, त्याच्यामुळे त्यांना मोकळ्या हाताने मागच्या वर्षी सुद्धा, त्याच्या मागच्या वर्षी सुद्धा आणि पुढच्या वर्षी तर इतका धूमधडाकामध्ये त्यांच्यासाठी सण साजरा होणार आहे, त्यांचं आगमन होणार आहे ना. तर पहा आता पुढच्या वर्षीचे व्हिडिओ.
नाही एक काही म्हणलं ना वाईट नका वाटून घेऊ, काही म्हणजे पुढच्या वर्षी अजून काहीतरी चांगलं व्हायचं असं म्हणून ह्या वर्षी त्या साध्या सोप्या पद्धतीने आल्या.
आणते पाणी
तर तर चला असो, काय असेल ते सेवा महत्वाची आहे ते नाही, पण पहिल्यापासून खूप म्हणजे असं ज्यावेळेस काही नव्हतं त्यावेळेस पण असं सासून सासून थोडेसे पैसे, कुठे शंभर सासव कुठे दोनशे सासव, असे पैसे सासून सासून शॉपिंगला आम्ही दोघी जणी पुण्याला जायचो, पुण्याहून सामान घेऊन यायचो. असं भरपूर म्हणजे पहिल्यापासून हौस भरपूर होती की त्यांच्यासाठी आम्हाला काय करता येईल असं. आता पुढच्या वर्षी तर पाहू पुढच्या वर्षी काय करता येईल की नाही. घ्या खाऊन घ्या ध्रुव बेटा,
मोबाईल शिवाय तर खाणच नाही.
लय अवघड आहे पोरांचं सगळ्याच.
मग त्यानंतर दोन्ही आपल्या गौरींची दृष्ट काढली पहा, दोन्ही गौरीताईंची, ज्याला महालक्ष्मी पण काही काही साईडला म्हणतात. तर म्हटलं दृष्ट तर काढावीच लागते कारण त्यांना दृष्ट होते. आणि त्यानंतर पुन्हा संध्याकाळची आरती केली आम्ही दोघींनी, बाबांनी, आम्ही सगळ्यांनी मिळून. तुमचे दाजी थोडेसे बाहेर गेलते त्याच्यामुळे त्यांना यायला लेट होतं थोडंसं, कारण सध्या साईट्स भरपूर चालू आहेत त्याच्यामध्ये शक्यतो बाहेरच राहतात, खूप लेट येतात. तर मग चला त्यांना हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.